नमस्कार, गुड मॉर्निंग. Prudent मीडियाच्या आजचा फ्रंट पेज या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. कालच्या दिवसभरात गोव्यात असेल, देशात असेल किंवा जगात असेल, अगदी वेगवेगळ्या मोठमोठ्या घडामोडी घडलेल्या होत्या. या सगळ्या घडामोडी ज्या काल घडलेल्या होत्या त्यातल्या ज्या महत्त्वपूर्ण घडामोडी आहेत त्या महत्त्वपूर्ण घडामोडी Prudent मीडियाची जी आमची 5 वर्तमानपत्रं आहेत, जे मराठीतून गोवन वार्ता चालतं, इंग्लिशमधून the Goan चालतं, कोकणीमधून भांगरभूंय चालतं, गोव्याच्या सीमेला लागून असलेल्या सिंधुदुर्गामध्ये जे लोकप्रिय दैनिक आहे ते कोकण साथ चालतं, मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रात नवशक्ती नावाचं वर्तमानपत्र चालतं. कालच्या दिवसभराच्या घडामोडी या आमच्या 5 वर्तमानपत्रांनी पूर्ण कव्हर केलेल्या होत्या आणि त्यातल्या अतिशय ज्या महत्त्वाच्या होत्या, ज्या त्यांनी पहिल्या पानावरती अर्थात फ्रंट पेजवरती ज्या बातम्या किंवा त्यांनी प्रसिद्ध केलेल्या होत्या, ज्या बातम्या आज छापून आलेल्या आहेत, त्या बातम्यांचं सविस्तर विश्लेषण करणारा आणि ती नेमकी बातमी काय होती त्याचा संपूर्ण आढावा घेणारा, आढावा तुम्हाला देणारा आणि त्याच्यावर विश्लेषण प्रकाश टाकणारा कार्यक्रम म्हणजे आजचा फ्रंट पेज. आपण सुरुवात करूया. सुरुवात मी करतोय पहिलं वर्तमानपत्र गोवन वार्ता, जे मराठीतून चालतं. गोवन वार्तानं आज पहिल्या पानावरती लीड बातमी, फ्रंट पेजवरती लीड बातमी जी केलेली आहे ती वन हक्क पंचायत पातळीवरील गतीसाठी शुक्रवारी विशेष ग्रामसभा, अधिकाधिक दावे निकाली काढण्याचे पंचायत खात्याचे आदेश. गेल्या अनेक वर्षापासून राज्यात वन हक्कांचा विषय अगदी मोठ्या पद्धतीनं गाजतोय. गेल्या काही दिवसात मुख्यमंत्र्यांनी सुद्धा अनेक वेळा त्यावर भाष्य केलेलं आहे. वन हक्क 2006 पासून आतापर्यंत अनेकांनी वन हक्कांच्यासाठी अर्ज केलेले आहेत, परंतु पंचायत पातळीवरती हे दावे, हे अर्ज अजूनही निकाली लागलेले नाहीत. हे म्हणजे याची सुरुवात जी असते या वनदाव्यांची, ती सुरुवातीला ते ग्रामसभांच्यामध्ये मंजूर व्हावे लागतात, त्याच्यानंतर त्याची पुढची प्रक्रिया सुरू होते. परंतु असे हजारो दावे आहेत जे ग्राम पातळीवरच त्याच्यावर काही झालेलं नव्हतं. म्हणून मुख्यमंत्र्यांनी काही दिवसापूर्वी स्पष्ट केलेलं होतं की येत्या 31 मार्चपर्यंत जे प्रलंबित वनहक्क दावे आहेत ते सगळे आपल्याला पूर्ण करायचे आहेत, ते सगळे निकाली लावायचे आहेत. आणि त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला सांगितलेलं होतं की 26 जानेवारीला म्हणजे प्रजासत्ताक दिनादिवशी ग्रामपंचायतींना विशेष ग्रामसभा या संदर्भात घेण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार काल पंचायत खात्यानं एक आदेश काढलेला आहे आणि त्या आदेशानुसार जिथं जिथं वनहक्कासंदर्भात ज्या ज्या पंचायतींच्याकडनं अर्ज आलेले आहेत आणि जे अर्ज पंचायत पातळीवरती गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत ते अर्ज या विशेष ग्रामसभा घेऊन लवकरात लवकर निकाली काढा असा आदेश काल पंचायत खात्यानं दिलेला होता. त्या संदर्भातली <clears throat> लीड बातमी आज गोवन वार्तानं फ्रंट पेजवरती प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्यामध्ये एक आढावासुद्धा दिलेला आहे की वन हक्कांसाठी आतापर्यंत राज्यभरात जवळजवळ 10,136 अर्ज आलेले होते. त्यातल्या 6,543 प्रकरणांच्यामध्ये जागांची पडताळणी झालेली आहे. 2,993 अर्ज ग्रामसभेत गेलेले आहेत. 77 अर्जांना त्यातल्या मंजुरी मिळालेली आहे. हे अर्ज पहिल्यांदा ग्रामसभेत त्यांना मंजुरी मिळाल्यानंतर ते उपजिल्हाधिकाऱ्यांच्याकडे जातात, नंतर जिल्हाधिकारी पातळीवरती जातात, त्यानंतर तिथून त्यांना मंजुरी मिळाल्याच्या नंतर जे अर्ज केलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी सनद मिळते. आतापर्यंत एक आढावा जर घेतला, गेल्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं होतं की याचा म्हणजे असं झालेलं होतं की जे अर्ज केलेले आहेत ते अर्जदार अनेक वेळेला ज्या ग्रामसभा असतात पंचायत पातळीवर त्या ग्रामसभांनाच उपस्थित राहत नाहीत. म्हणजे तिथं फॉरेस्ट खात्याचे अधिकारी उपस्थित राहतात पण तिथं हे नागरिक उपस्थित राहत नाहीत ज्यांनी अर्ज केलेले आहेत असे, त्यांच्यामुळं हा सगळा प्रश्न अडकून पडलेला आहे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला सुद्धा स्पष्ट केलेलं होतं की 26 तारखेच्या विशेष ग्रामसभेमध्ये सगळ्या नागरिकांनी जायचं जे अर्जदार आहेत त्यांनी, आणि तिथं त्यांनी जी जी कागदपत्रं आहेत जी त्यांनी सबमिट केलेली दिलेली नव्हती ती सगळी कागदपत्रं त्यांनी तिथं जमा करायची. त्याच्यानंतर पुढची म्हणजे पुढची प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया सुरू होईल. त्यावेळेला मुख्यमंत्री म्हणालेले होते की ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत वनहक्क दाव्यांच्यासाठी त्या सगळ्या अर्जदारांच्या पाठीमागं सरकार आहे, फक्त त्या अर्जदारांनी यामध्ये स्वतःहून प्रयत्न केले पाहिजेत, ग्रामसभांना उपस्थित राहिले पाहिजेत आणि हे सगळं जर त्यांनी नाही केलं तर त्यानंतर मात्र जर त्यांना वनहक्क दावा जर त्यांचा निकाली निघाला नाही तर त्याला राज्य सरकार अजिबात जबाबदार राहणार नाही, कारण हे प्रकरण न्यायालयात आहे असा इशारासुद्धा त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी दिलेला होता. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणांच्या नंतर प्रजासत्ताक दिनादिवशी 26 जानेवारीला ज्या काही विशेष ग्रामसभा होतील त्या ग्रामसभांच्यामध्ये किती अर्जदार उपस्थित राहणार आहेत त्याच्यावरती पुढच्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतील. गोवन वार्तानं आज सेकंड लीड केलेली आहे बातमी, वेदांताच्या डिचोलीमधील खाण ब्लॉकला पर्यावरण दाखला. गेल्या अनेक वर्षापासून गोव्याच्या अर्थव्यवस्थेचा जो प्रमुख कणा आहे, जो खाण व्यवसाय, तो खाण व्यवसाय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार गेल्या अनेक वर्षापासून बंद आहे. त्याचे वेगवेगळे परिणाम राज्यावरती होत आहेत. राज्याचा महसूल एका बाजूला <clears throat> घटतोय, दुसऱ्या बाजूला खाणींच्यावर जे जे लोक अवलंबून होते राज्यातले नागरिक त्यांच्यासमोर अगदी बिकट परिस्थिती आलेली आहे. अनेकांचे ट्रक धूळ खात अजूनसुद्धा त्यांच्या घरांच्या समोर उभा आहे. त्यामुळं अनेक वर्षांपासून खाण अवलंबितांनी राज्य सरकारकडे अगदी मागणी लावून धरलेली होती मुख्यमंत्र्यांच्याकडे की सरकारनं लवकरात लवकर खाणी सुरू कराव्यात आणि त्या दृष्टीनं मुख्यमंत्र्यांनी पाऊल टाकलं आणि काही दिवसापूर्वी काही खाण ब्लॉकचे लिलाव करण्यात आलेले होते. जे लिलाव झालेले होते त्यातला वेदांताचा जो डिचोलीमधला जो ब्लॉक आहे तो बोर्डे, लामगाव, मुळगाव, मये आणि शिरगाव हा जो खाण ब्लॉक आहे <clears throat> या खाण ब्लॉकला केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं पर्यावरणीय दाखला दिलेला आहे. पण हा दाखला देत असताना मंत्रालयानं वेगवेगळ्या प्रकारच्या जवळजवळ 20 ते 22 अटी घातलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बायपास रस्ते, पर्यावरण प्रयोगशाळा उभारण्याची अट घातलेली आहे. खनिज मालाच्या वाहतुकीसाठी 10.5 क्षमतेच्या जागी 25 टन मालाच्या क्षमतेचे ट्रक वापरा अशा पद्धतीची अट घातलेली आहे. त्याच्यानंतर अशा अनेक अटी घातलेल्या आहेत. या सगळ्या अटींच्यावर प्रकाश टाकणारे ही सेकंड लीड गोवन वार्ताची, वेदांताच्या डिचोलीमधील खान ब्लॉकला पर्यावरण दाखला. गोवन वार्तानं एक महत्त्वाची बातमी जी काल सायंकाळी घडलेली होती, अगदी खळबळजनक बातमी होती, ती पहिल्या पानावरती घेतलेली आहे. कोलवाळ कारागृहात बिस्किटातून गांजा तंबाखू तस्करीचा प्रयत्न. गेल्या अनेक वर्षापासून किंवा महिन्यांपासून कोलवाळ कारागृह हे अशा गोष्टींच्यामुळं कायम चर्चेत राहिलेलं आहे. तिथे जे कैदी आहेत, ज्यांना तुरुंगात टाकलेलं आहे, <clears throat> त्या कैद्यांना जे जे भेटायला जातात ते ते काहीतरी तंबाखू घेऊन जातात, गांजा घेऊन जातात, अशी प्रकरणं याच्या अगोदरसुद्धा घडलेली आहेत. त्याच पद्धतीनं काल जे हे आहेत तुरुंग अधीक्षक आहेत शंकर गावकर, त्यांच्या नेतृत्वाखालच्या पथकानं काल कोलवाळ कारागृहावरती छापा टाकलेला होता. तिथं झडती घेतली. त्यावेळेला तिथं 3 वीज इंडक्शन आणि 5 मोबाईल मिळालेले होते, ते या पथकानं जप्त केलेले आहेत. त्याच वेळेला एक गोष्ट म्हणजे समोर आली की कोलवाळ कारागृहामध्ये जो एक कैदी आहे ज्याचं नाव समजेत खान आहे, त्याची पत्नी आणि त्याचा मेहुणा त्याला भेटायला आलेले होते. पोलिसांनी या पथकानं त्या दोघांचीही त्यावेळेला झडती घेतली आणि त्या झडतीवेळेला त्या दोघांच्याकडं बिस्किटच्या पुड्यांमध्ये लपवलेला तंबाखू आणि गांजा सापडलेला होता. त्याच्यामुळं कोलवाळ कारागृहाचं जे प्रशासन आहे ते पुन्हा एकदा सतर्क झालेलं आहे. याच्या अगोदरसुद्धा त्यांनी झडत्या घेतलेल्या आहेत. इथून पुढच्या काळातसुद्धा असे प्रकार वाढत असल्यामुळं परत झडतीचं सत्र सुरू होईल. अशी एक महत्त्वाची बातमी काल गोवन वार्तानं पहिल्या पानावरती घेतली. त्याच्यानंतर एक महत्त्वाची बातमी होती की पंतप्रधान नरेंद्र मोदी 6 फेब्रुवारीला गोव्यात. येत्या 6 फेब्रुवारीला बेतूलमध्ये जो राष्ट्रीय ऊर्जा सप्ताह सुरू होणार आहे 6 फेब्रुवारीपासून, त्या सप्ताहाचं उद्घाटन हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार आहे आणि त्या उद्घाटनासाठी नरेंद्र मोदी गोव्यामध्ये येत आहेत. तुम्हाला माहिती आहे लोकसभेची निवडणूक पुढच्या काहीच महिन्यावरती येऊन ठेपलेली आहे. त्याच्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी जो विकसित भारत त्यांचा जो संकल्प आहे, मुख्यमंत्री आपल्याला वारंवार सांगत असतात विकसित भारताची संकल्पना, या विकसित भारताच्या संकल्पना अंतर्गत पंतप्रधान मोदी त्याच दिवशी संध्याकाळी मडगावमध्ये रॅली काढणार आहेत. त्या रॅलीला सुद्धा ते संबोधित करणार आहेत आणि याच कार्यक्रमामध्ये त्यांच्या हस्ते एकूण 4 प्रकल्पांचं उद्घाटन होणार आहे. अयोध्या मंदिराचं उद्घाटन केल्याच्या नंतर मोदी पहिल्यांदाच गोव्यात येत आहेत. त्यामुळं मोदींचा हा दौरा किंवा गोमंतकीयांनी हा कार्यक्रम अगदी मोठ्या उत्साहानं साजरा केलेला होता. त्यामुळं गोमंतकीय जनता पंतप्रधान मोदींचं अगदी मोठ्या उत्साहात जल्लोषात त्या दिवशी स्वागत करणार आहे. गोवन वार्ताने एक महत्त्वाची बातमी घेतलेली होती जी सगळ्यांच्यासाठीच महत्त्वाची. गतवर्षी डेंग्यूमुळे तिघांचा मृत्यू आणि बाधितही वाढले. 2022-23च्या तुलनेत 2023-24 म्हणजे गेल्या वर्षी जे डेंग्यूचं प्रमाण होतं राज्यात ते अगदी मोठ्या पद्धतीनं वाढलेलं होतं. पावसाळ्यात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दर महिन्याला 50, 60, 70 अशा केसेस मिळत होत्या. तर 2022-23च्या तुलनेत 2023-24 म्हणजे गेल्या वर्षी हे प्रमाण वाढलेलं होतं आणि गेल्या वर्षी डेंग्यूमुळे एकूण तिघांचा मृत्यू झालेला होता. या बातमीमध्ये जी आकडेवारी सादर केलेली आहे त्यामध्ये गेल्या डिसेंबरमध्ये म्हणजे डिसेंबर 2023मध्ये जवळजवळ 38 रुग्ण सापडलेले होते. त्याच्या अगोदर डिसेंबर 2022मध्ये फक्त 34 रुग्ण होते. तर 2022-23मध्ये एकूण 443 बाधित रुग्ण म्हणजे पॉझिटिव्ह रुग्ण सापडलेले होते डेंग्यूचे. त्याच्यामध्ये गेल्या वर्षी 69 रुग्णांची भर पडली आणि तो आकडा गेल्या वर्षी झालेला होता एकूण 512. म्हणजे 2022-23च्या तुलनेत 2023-24मध्ये डेंग्यू बाधितांचं प्रमाण राज्यात 69 रुग्णांनी वाढलेलं होतं. अशा पद्धतीची एक महत्त्वाची बातमी आणि त्याच्यामध्ये 3 जणांचा मृत्यू झालेला होता. गोवन वार्तानं आज अँकर केलेला आहे की विकेंड पर्यटनासाठी गोव्याला सर्वाधिक पसंती पर्यटकांची, हॉटेलचे दर स्थिर, हवामान चांगले असल्यामुळे पर्यटकांचा ओढा. गेल्या काही वर्षापासून म्हणजे कोविड संपल्याच्या नंतर गोव्याला जे देशी विदेशी पर्यटक भेट देत आहेत त्यांची संख्या अगदी मोठ्या पद्धतीनं वाढते. यावर्षीसुद्धा गोव्यात मोठ्या पद्धतीनं पर्यटक आलेले आहेत आणि विकेंड म्हणजे साधारण शनिवार रविवार हे जे औचित्य असतं म्हणजे सुट्ट्यांचा काळ जो असतो त्या सुट्ट्यांच्या काळामध्ये सर्रास देशी पर्यटक हा पहिल्यांदा गोव्यालाच पसंती देत असतो. म्हणजे भारतात वेगवेगळी ठिकाणं आहेत, तामिळनाडूचं उटी आहे, त्याच्यानंतर पुदुच्चेरी आहे, राजस्थानमध्ये जयपूर आहे, ही सुद्धा म्हणजे पर्यटन स्थळं आहेत. पण या सगळ्यांच्यामध्ये देशी पर्यटकांनी सगळ्यात मोठं प्राधान्य आणि जास्त पसंती ही पूर्णपणे गोव्याला दिलेली आहे. अशा पद्धतीची ही एक महत्त्वाची बातमी गोवन वार्तानं आज पहिल्या पानावरती अँकर केलेला होता. आता आपण वळूयात the Goan हे इंग्लिश वर्तमानपत्र. The गोवननं आज पहिल्या पानावरती लीड बातमी केलेली आहे की कृषी क्षेत्रात सोलारचा वापर करणं म्हणजे राज्य सरकार कायम त्याविषयी सांगत असतं की कृषी क्षेत्रामध्ये किंवा राज्यात 100% सोलारचा वापर वेगवेगळ्या क्षेत्रांच्यामध्ये करण्यात येईल, त्या दृष्टीने आपले प्रयत्न सुरू आहेत अशा पद्धतीनं राज्य सरकार सांगत असतं. त्यासाठी केंद्र सरकारनं गोव्याला जवळजवळ 150 मेगावॅट सोलर मंजूर केलेलं होतं, पण राज्यानं मात्र अजून त्या दृष्टीनं कोणतेही प्रयत्न सुरू केलेले नाहीत. राज्य सरकार किंवा राज्य त्या बाबतीत कुठेतरी कमी पडतं अशा पद्धतीची फ्रंट पेजला गोवन वार्तानं लीड बातमी आपली ही दिलेली आहे. गोवन वार्तानं अनेक महत्त्वाची बातमी दिलेली आहे, तुम्हाला परत आठवण येईल. तुम्हाला आठवत असेल 6 ऑगस्ट 2023 रोजी बाणास्तरी पुलावरती एक मोठा अपघात झालेला होता. या अपघातामध्ये म्हणजे एका भरधाव कारनं 3 माणसांना उडवलेलं होतं, 4 माणसांना उडवलेलं होतं, त्याच्यात तिघांचा मृत्यू झाला, एक दोघं तिघे जण जखमी झालेले होते. या प्रकरणामध्ये जो कार चालक होता, गाडी जो चालवत होता, श्रीपाद उर्फ परेश सिनाई सावर्डेकर, तुम्हाला हे प्रकरण माहीत असेल, त्याला त्यावेळेला अटक करण्यात आलेली होती, नंतर त्याची जामिनावर सुटका झालेली होती. पण हे सगळं प्रकरण झाल्याच्या नंतर अजूनसुद्धा म्हणजे 6 महिने उलटूनसुद्धा अजून पोलिसांनी या प्रकरणामध्ये आरोपपत्र दाखल केलेलं नाही, अशा पद्धतीची एक बातमी आहे. आणि त्या बातमीमध्ये क्लिअर म्हटलेलं आहे की म्हणजे आरोपपत्र दाखल करण्यास का वेळ होतोय, तर त्यांचे रिपोर्ट राहिलेले आहेत, जे सेंट्रल फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी पुण्यातली त्यांच्याकडून जे रिपोर्ट्स यायला पाहिजे होते, अहवाल यायला पाहिजे होते, ते अहवाल अजून मिळालेले नाही आहेत पोलिसांना. त्याच्यामुळं पोलिसांनी अजूनपर्यंत बाणास्तरीच्या या प्रकरणामध्ये आरोपपत्र अजून दाखल केलेलं नाही. अशा पद्धतीनं ही बातमी आज द गोवननं आपल्या फ्रंट पेजवरती घेतलेली आहे. इथे घेऊया एक छोटासा ब्रेक, लगेच परतूया. पाहत रहा आजचा front page.
Two terms, pre lingual hearing loss म्हणून आसता आनी पोस्ट लिंग्वल हियरींग लॉस म्हणून आसता. हियरींग लॉस जो आसा तो आमी डेसिबल म्हणटा हे युनिटान मेजता.
आहे ना रे व्यवस्थित? व्यवस्थित आहे ना?
कंडक्टिवूय प्रॉब्लम आसता, म्हणल्यार हाडाचे किंवा पड्ड्याचोय प्रॉब्लम आसता आनी ते नर्व जे आसा, नस जे आसा ताजोय प्रॉब्लम आसूं शकता.
व्यवस्थित आहे ना?
भुरगो in the form of a fetus आवयच्या पोटांत आसता, 5 वीक्स ऑफ जेस्टेशन, तेन्नासून तो आयकूंक लागता. पीपल who are smokers, जे सिगरेटी ओडटात, बाकीचे नशे करतात, तांकां देखून ते बारीक बारीक जी ब्लड वेसल्स असतात, कानाक सप्लाय करतात, ब्लड सप्लाय करतात, ती डॅमेज जावन देखून खुबदां आयकुपाचे लॉस बेगीन सुरू जावंक शकता लायफात. Okay, so it is not a processor. भायर डिवायस घालप जातलोच, अशें न्ही की कॉकलियर इम्प्लांट केलें आनी जालें. There is no device which is completely implantable till now.
पळयात हॅलो दोतोर दर शुक्रारा राती 8:30 वरांचेर.
गोंयांत तुवें तियात्रांनी कशी सुरवात केली?
की हांव पयलो जमनीचे हेड नाचिला भुरगेपणार.
त्या वेळार EM Pacheco तुमकां तयार करून दितालो काय तुमी स्वता जावन तयार करता?
बसून डिस्कस करताले कितको करया कितको करया आनी मेन पॉयंट आहा ते बरयताले.
कांतारां म्हणपाची आवड तुका कशी तयार जाली?
आयन बीन जाताले न्हू इगोर्जे कडेन आमगे कपला कडेन म्हळ्यार तेच करून तें म्हाका येयली.
कोणा कोणाचे तियात्र न्हेसलो?
हांवें जायते डायरेक्टरांक एमर्जन्सी रोल केले.
तुज्या आवडीचो असो तुका खंयचो तियात्र लागलो?
आवडीचे तियात्र जायते आहाय.
खेळ तियात्र तुज्या आवडीचो काय तियात्रूय तुका तितलोच आवडटा?
ना, खेळ तियात्र.
बॉम्बेकारांचो केन्ना तरी तियात्र न्हेसला?
हांव तियात्र नाचयला बोंबयकाराचो म्हणल्यार विलमिक्साचो.
नमस्कार नमस्कार. प्रुडंट मीडियाच्या आजचा फ्रंट पेजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण बघत होतो the Goan हे जे आमचं इंग्लिश वर्तमानपत्र आहे, या वर्तमानपत्रानं आजच्या फ्रंट पेजवरती नेमक्या कुठल्या बातम्या घेतलेल्या आहेत.
The Goan आज एक महत्त्वाची बातमी कव्हर केलेली आहे. अयोध्याचं जे राम मंदिर होतं, हिंदू धर्मियांची अनेक वर्षापासूनची जी इच्छा होती ती पंतप्रधान मोदींनी काहीच दिवसापूर्वी 22 जानेवारीला पूर्ण केली. अयोध्यामध्ये रामलल्लाची स्थापना झाली, राममूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. पहिल्या दिवशी उद्घाटन झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशीपासून जे भाविक आहेत देशभरातले, त्या भाविकांनी अगदी प्रचंड गर्दी अयोध्येच्या राम मंदिरला केलेली आहे रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी. त्या संदर्भातली एक बातमी आज गोवन वार्तानं प्रसिद्ध केलेली आहे. पहिल्याच दिवशी म्हणजे 23 तारखेला जवळपास 5 लाख जे भाविक आहेत, रामभक्त आहेत, या 5 लाख भाविकांनी अयोध्यामध्ये जाऊन रामलल्लाचं दर्शन घेतलेलं होतं. अशा पद्धतीची एक महत्त्वाची बातमी the गोवननं प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्यानंतर आपण वळूयात आमचं महत्त्वाचं एक दैनिक जे कोकणीमधून चालतं, भांगरभूंय. भांगरभूंयनं सुद्धा आज जी महत्त्वाची काल बातमी होती वन हक्कासंदर्भातली, लोकांच्या दृष्टीनं ती महत्त्वाची होती, त्यामुळे तीच बातमी भांगरभूंयनं आजच्या पहिल्या पानावरती लीड केलेली आहे. त्याच्यानंतर वेदांताची बातमी घेतलेली आणि यात एक महत्त्वाची त्यांनी बातमी घेतलेली आहे की 2000 अपघाताला अंशतः कारणीभूत ठरलेल्या एका ठरलेली असताना सुद्धा मृत महिलेच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई दिलेली आहे. अशा पद्धतीची एक महत्त्वाची बातमी आहे. 2017मध्ये म्हणजे प्रकरण असं आहे की जुने goa बगल मार्गावर अटल सेतूजवळ 2017मध्ये दुचाकी आणि टँकर यांच्यामध्ये एक अपघात झालेला होता. याच्यामध्ये जी एक महिला होती ती महिलेचं निधन झालेलं होतं. महिरुनिसा बी नाईक असं त्या महिलेचं नाव होतं. जो अपघात झाला त्या अपघाताला संबंधित महिला म्हणजे ही जी महिरुनिसा नाईक जी महिला आहे ती महिला जवळपास 60% जबाबदार होती. असं असताना सुद्धा वाहन अपघात भरपाई लवादानं त्या संदर्भात काल एक निर्णय दिला आणि म्हणजे त्यांचे जे न्यायाधीश आहेत शैरीन पाल यांनी निवाडा दिला त्या संदर्भात आणि जी महिला मृत झाली, मृत्यू पावली अपघातामध्ये, त्या महिलेच्या कुटुंबियांना 8.9 लाख रुपयांची विमा भरपाई देण्याचा आदेश या भरपाई लवादानं काल दिलेला होता. अशा पद्धतीची एक महत्त्वाची बातमी भांगरभूंयनं आज आपल्या पहिल्या पानावरती घेतलेली होती. त्याच्यानंतर जे आमचं महत्त्वाचं दैनिक आहे जे सिंधुदुर्गात चालतं, लोकप्रिय सिंधुदुर्गातलं दैनिक, त्या दैनिकानं सुद्धा आज महत्त्वाच्या बातम्या ज्या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या होत्या, देशात घडलेल्या होत्या, त्या महत्त्वाच्या बातम्या आज पहिल्या पानावरती कव्हर केलेल्या आहेत. उद्धव ठाकरेंची काल एक सभा झालेली होती आणि त्या सभेमध्ये नाशिकमध्ये, आणि त्या सभेमध्ये उद्धव ठाकरे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे त्यांच्यावरती काल तुटून पडलेले होते. उद्धव ठाकरेंनी तिथे एक मोठं स्टेटमेंटसुद्धा केलेलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी देश आणि गुजरात या दोन्हींच्या मध्ये भिंत उभी करण्याचं काम करतायत, अशा पद्धतीची टीका उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदींच्यावर केलेली होती. तर याच कार्यक्रमात पुढं बोलताना त्यांनी म्हणजे महाराष्ट्र केंद्र सरकारकडनं ओरबडला जातोय तरीसुद्धा जे मुख्यमंत्री आहेत म्हणजे ते मिंधे म्हणतात त्यांना, मुख्यमंत्री जे आहेत ते दिल्लीसमोर शेपूट हलवत आहेत, अशा पद्धतीची जहरी टीका केलेली होती. त्याच सभेमध्ये म्हणजे शिंदे गट आणि ठाकरे गट असे दोन वेगवेगळे गट झाल्याच्या नंतर आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षांनी निर्णय घेतल्याच्या नंतर जे तिथं वातावरण पेटलेलं आहे त्याच्यामुळं उद्धव ठाकरे गटाचे जे सगळे नेते आहेत ते सगळे गेल्या काही दिवसापासून एकनाथ शिंदे आणि केंद्राच्या सरकारवरती तुटून पडत आहेत. त्यांच्या नेत्यांच्यावर ज्या ज्या ईडीच्या धाडी वगैरे छापे वगैरे पडत आहेत त्याच्यावर सुद्धा काल उद्धव ठाकरेंनी भाष्य केलेलं आहे. इथं घेऊया एक छोटासा ब्रेक, लगेच भेटूया. पाहत रहा आजचा फ्रंट पेज.
Panchamrut presents fortified rice, संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान.
I'll be making a lemon and pumpkin rice, and then I'll be making a grilled chicken. I'll put a little generous amount of garlic. So this is the thyme and oregano mix. So this is how the marinade looks like. I've got this chicken, I put a slit here. So I'm just going to pan grill it. So you see one side has got nice color, so I'm just grilling it the other side. I'm going to add some pumpkin. I have my rice ready.
नमस्कार, आजचा फ्रंट पेजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आपण बघत होतो आमचं जे दैनिक आहे जे कोकणामध्ये चालतं, सिंधुदुर्गात चालतं, कोकण साद. त्या कोकण साधनं आज पहिल्या पानावरती कुठल्या महत्त्वाच्या बातम्या. पहिली बातमी, मोदींकडून देश गुजरातमध्ये भिंत, उद्धव ठाकरेंची पंतप्रधानांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्यावर बोचरी टीका, अशा पद्धतीची ही पहिली लीड त्यांनी केलेली होती. कोकण साधनं आपली दुसरी बातमी जी सेकंड लीड केलेली आहे, बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर. मागासलेल्या लोकांच्या विकासासाठी त्यांनी आयुष्य वेचलेलं होतं, अशा पद्धतीची ही सेकंड लीड बातमी जी कोकण साधना आज आपल्या पहिल्या पानावरती घेतलेली आहे. ज्यांना हा पुरस्कार मिळाला कर्पुरी ठाकूर, हे बिहारमधलं एक लोकप्रिय असं नेतृत्व होतं. दोन वेळेला त्यांनी बिहारचे मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्पुरी ठाकूर यांची आजच 100वी जयंती आहे. या जयंतीचं औचित्य साधून केंद्र सरकारनं त्यांना मरणोत्तर भारतरत्न जो सर्वोच्च पुरस्कार आहे आपल्या देशाचा, असा सर्वोच्च पुरस्कारानं त्यांचा कर्पुरी ठाकूर यांचा गौरव केलेला आहे. अशा पद्धतीची ही एक महत्त्वाची बातमी आज कोकण सातनं आपल्या पहिल्या पानावरती सेकंड लीड केलेली आहे. त्याच्यानंतर एक महत्त्वाची बातमी कोकण सातवरनं घेतलेली आहे पहिल्या पानावर की सोशल मीडियावरून धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्यांवर वेंगुर्लेत गुन्हा दाखल.
मुस्लिम धर्माचा एक युवक आणि एक युवतीनं सोशल मीडियावरती हिंदूंच्या भावना दुखावतील अशा पद्धतीचं एक विधान केलेलं होतं. हे विधान अगदी मोठ्या पद्धतीनं ते व्हायरल झालं आणि त्याच्यानंतर ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत वेंगुर्ल्यामधल्या त्या सगळ्या एकत्र झाल्या. या संघटनांनी पहिल्यांदा तिथल्या police ठाण्यावरती मोर्चा काढला आणि त्यांनी आपली मागणी लावून धरली की ज्यांनी आमच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा ज्यांनी अशा पद्धतीचा आक्षेपार्ह मजकूर सोशल मीडियावरनं प्रसिद्ध केलेला आहे त्यांना तत्काळ अटक करा, त्यांना तत्काळ पकडा अशा पद्धतीची मागणी केलेली होती. आणि त्याच्यानंतर ती मागणी केल्याच्या नंतर हे प्रकरण पुढं पेटू नये किंवा या प्रकरणाची धग वाढू नये म्हणून पोलिसांनी जे एक मुस्लिम मुलगा आणि एक मुस्लिम मुलगी अशा दोघांच्यावर वेंगुर्ला पोलिसांनी त्या ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत. अशा पद्धतीची ही एक महत्त्वाची बातमी इथं केली कोकण साधनं आपल्या पहिल्या पानावरती प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्यानंतर अनेक महत्त्वाची बातमी कोकण साधची होती की आंबा बागायतदारांना फवारणीसाठी मिळणारी औषधे दर्जाहीन, तज्ज्ञांकडून कीटकनाशकांची तपासणी व्हावी, आंबा बागायतदार व्यापाऱ्यांची मागणी. कोकणात तुम्हाला माहिती आहे आंब्याचं अगदी मोठ्या पद्धतीनं उत्पादन त्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि त्या आंब्यासाठी म्हणजे बागायतदारांना जी औषधं दिली जातात ती औषधं मात्र दर्जाहीन आहेत, त्यांच्यामध्ये कुठलाही दर्जा नाही अशा पद्धतीचा दावा करत त्या आंबा आणि जे आंबा जे बागायतदार आहेत किंवा जे व्यापारी आहेत त्यांनी जी औषधं आपल्याला मिळत आहेत त्याची तज्ज्ञांकडून त्या औषधांची तपासणी करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी तिथं लावून धरलेली होती. त्या संदर्भातली ही एक महत्त्वाची बातमी आजच्या कोकण साधनं पहिल्या पानावरती प्रसिद्ध केलेली आहे. त्याच्यानंतर आमचं जे दैनिक नवशक्ती जे मुंबईमध्ये चालतं किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्या आवृत्त्या आहेत, आज नवशक्तीनं सुद्धा आपल्या पहिल्या पानावरती जी लीड बातमी केलेली आहे, अयोध्येत उसळला जनसागर, 3 लाख भाविकांनी घेतले रामलल्लाचे दर्शन, तितकेच भाविक रांगेत, अशा पद्धतीची एक बातमी आहे. म्हणजे अयोध्येच्या राम मंदिराचं मोदींच्या हस्ते उद्घाटन झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवसापासून जे देशभरातील जे रामभक्त आहेत, जे भाविक आहेत, त्या भाविकांची पावलं आपोआप अयोध्येकडे वळली आणि मोठ्याच प्रमाणात तिथं गर्दी झाली. पहिल्या दिवशी म्हणतायत ते 3 लाख भाविकांनी रामलल्लाचं दर्शन घेतलं, रामाचं रूप डोळ्यांच्या समोर आणलं आणि त्याच काळात 102 भाविकांची प्रकृतीसुद्धा बिघडलेली होती. अशा पद्धतीची एक महत्त्वाची बातमी आज नवशक्तीनं आपल्या पहिल्या पानावरती लीड केलेली आहे. त्यांनी पहिल्या पानावरती जी मगाशी कोकण साधनं घेतलेली आहे बातमी, तीच उद्धव ठाकरेंची जी काल जाहीर सभा झाली नाशिकमध्ये तीही बातमी घेतलेली आहे. भाजप म्हणजे भेकड जनता पार्टी अशा पद्धतीचा एक आरोप किंवा अशा पद्धतीची जहरी टीका उद्धव ठाकरेंनी कालच्या ह्याच्यात घेतलेली होती. अमित शहांनी वचन पाळलेलं नव्हतं, त्याच्यामुळे ही सगळी परिस्थिती निर्माण झाली. नाहीतर महाराष्ट्रात आजसुद्धा शिवसेना भाजपचं सरकार असतं, देवेंद्र फडणवीस 2.5 वर्ष परत मुख्यमंत्री राहिले असते, अशा पद्धतीचे वेगवेगळे दावे उद्धव ठाकरेंनी या बातमीमध्ये या सभेमध्ये केलेले होते. त्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी ही नवशक्तीनं आजच्या पहिल्या पानावरती घेतलेली आहे.
आपण बघितलं की प्रुडंट मीडियाची जी चार वर्तमानपत्र आहेत, गोवन वार्ता, the Goan, Konkan सात, भांगरभूंय, नवशक्ती, पाच वर्तमानपत्र आहेत. या पाचही वर्तमानपत्रांनी ज्या महत्त्वाच्या बातम्या आजच्या फ्रंट पेजवरती घेतलेल्या होत्या त्या सगळ्या बातम्यांचा सविस्तर आढावा आणि सखोल विश्लेषण या ठिकाणी आपण केलेलं आहे. वर्तमानपत्रांच्या बरोबरच प्रुडंट मीडियाची जी सगळे पेपर आहेत हे अगदी सकाळी उठल्यापासून ती रात्री झोपेपर्यंत सगळ्या वाचकांच्या संपर्कात असतात. गोव्यात असतील, देशात असतील किंवा जगभरात असतील, ज्या महत्त्वाच्या घडामोडी असतात त्या महत्त्वाच्या घडामोडी अगदी कमीत कमी वेळात जी सोशल मीडियाची वेगवेगळी माध्यमं आहेत, त्यामध्ये व्हॉट्सॲप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, वेबसाईट आहे, या सगळ्यांच्या माध्यमातून अगदी कमीत कमी वेळात तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा दररोज प्रयत्न असतो. हे तुम्ही बघत असाल. प्रुडंट मीडियाची ही सगळी वर्तमानपत्रं आणि ज्या वाहिन्या आहेत, ज्या वृत्तवाहिन्या आमच्या चालतात, या सगळ्या वृत्तवाहिन्या तुम्हाला प्रुडंट प्लस या ॲपवरती वाचायला मिळतील. ही सगळी वर्तमानपत्रं रोज वाचत राहा, आमच्या वृत्तवाहिन्या तुम्ही रोज पाहत राहा. पुन्हा उद्या भेटूया याच कार्यक्रमात, तोपर्यंत धन्यवाद.